नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक महिलेला वाटतं की आपलं किचन नेहमी स्वच्छ असावं. आपल्या घरात गॅसच्या ओट्यावर एक्झॉस्ट फॅन असतो किंवा चिमणी असते किंवा जाळी बसवलेली असते, तर त्या जाळीवर पूर्ण तेलकट थर जमा होतो. यासाठी मी ॲमेझॉनवरून हे प्रॉडक्ट मागवलेलं आहे आणि तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, सीप परफेक्ट फिनिश हा स्प्रे आहे. तर हा स्प्रे बघा, त्यांनी पॅकिंगसुद्धा खूप छान दिलेली आहे. त्याचं नोझलसुद्धा या प्रकारे त्यांनी पॅक करून दिलेलं आहे बघा. आणि त्याची उघडण्याची पद्धतसुद्धा थोडी वेगळी आहे, तर मी ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. मागच्या बाजूला अगदी छोटंसं बारीक या ठिकाणी प्रेस करून ते बटन दिलेलं आहे आणि हे नोझल या प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. तिथे ऑन आणि ऑफ असं दिलेलं आहे, ते आपण बघून घ्यायचं आहे. जेव्हा वापर करायचा तेव्हा ते ऑन करायचं आणि जेव्हा वापर करायचा नसेल तेव्हा त्याला आपण ऑफ करून ठेवायचं आहे. तर हे प्रॉडक्ट कसं वापरायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मी बरेच दिवस गावाला गेली होती, त्यामुळे त्या एक्झॉस्ट फॅनवर खूप चिकट झालेला होता आणि किचनची जाळीसुद्धा अगदी तेलकट झाली होती. बघा, हा फॅन तुम्ही इथे बघू शकतात, खूप घाण झालेला आहे. तर हा स्प्रे फक्त मी त्यावर मारला आहे. प्रत्येक वेळी त्याचा वापर करताना हँड ग्लोव्ज घाला. मी हँड ग्लोव्ज घालायला विसरली होती, नंतर घातलेले आहेत. फक्त तो स्प्रे आपल्याला तिथे मारायचा आहे आणि थोडं तारेच्या घासणीने त्याला घासायचं आणि कापडाने पुसायचं आहे, कारण तो इलेक्ट्रिकचा आहे, त्यामुळे मी त्याला पाणी मारलेलं नाही. आणि बाजूला बघा, ही जाळी खूप खराब झाली होती. मी बरेच प्रॉडक्ट वापरले, गरम पाण्याने सुद्धा धुतली तरीसुद्धा ती स्वच्छ होत नव्हती. तर हा स्प्रे मारताबरोबर हा तेलकटपणा आपोआप खाली निघून आलेला आहे. बघा, बाहेरचं काहीच दिसत नव्हतं आणि त्या फॅनची हवासुद्धा बाहेर जात नव्हती. फोडणी दिलेल्याचा वाससुद्धा घरातच राहत होता. तर मी हे प्रॉडक्ट वापरलं. तुम्हाला मुद्दामून हा व्हिडिओ मी पाठवत आहे. हे बघा, आणि नंतर फक्त गरम पाणी टाकते आहे त्यावर. संपूर्ण तेलकटपणा त्याचा खाली आलेला आहे गरम पाणी टाकल्यानंतर. ग्लोव्ज घालायला विसरू नका. फॅन स्वच्छ झालेला आहे. या ठिकाणी बघा, जाळी पण स्वच्छ होत आहे. फॅनच्या बाहेर बघा, थोडंसं माझ्या खिडकीतनं बाहेरून दिसतं आहे. आता बघा, जाळी स्वच्छ झाल्यानंतर बाहेरचं सुद्धा दिसायला लागलं आहे. इतकं क्लीन झालं आहे आणि अजिबात त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. बाहेरच्या बाजूने थोडा तेलकटपणा राहिला होता, तो सुद्धा मी साफ केलेला आहे. फक्त तो स्प्रे तुम्हाला मारायचा आहे.
तो मी घरी मागवला तर त्याची 270 रुपये किंमत होती. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा किती क्लिअर झालेला आहे, बाहेरचं सुद्धा अगदी बाहेरचं दिसायला लागलेलं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुझ्या मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. बघा जाळीसुद्धा चमकायला लागलेली आहे. तुम्हाला जर ह्या प्रॉडक्टची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.